Nanded जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी आरक्षणाची नुकतीच सोडत केली आहे. याच मुद्द्यावर दैनिक सत्यप्रभाचे कार्यकारी संपादक संतोष पांडागळे सर यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार. मुळात जिल्हा परिषद हे मिनी मंत्रालय आहे आणि ग्रामीण भागाच्या समस्यांशी, ग्रामीण भागातल्या लोकांच्या प्रश्न सोडण्याची एक नाळ जुटलेलं महत्त्वाचं असं एक संस्था, ज्याला स्थानिक स्वराज्य संस्था म्हणतो, तर ती आहे. आणि या संस्थेवर राज्य करणाऱ्या राज्यकर्त्यांचं जे काही विषय असतो तो लोकांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत असतो आणि म्हणून याला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. तीन साडेतीन वर्षांनी ही निवडणूक होत आहे, त्याला महत्त्व आहे. आता जे दिग्गज म्हणून त्या काळात जे काम केलेले आहेत, तर त्यांचा कालावधी तीन वर्षाचा लोटला आहे, त्यामुळे आता नेमकं दिग्गज असं म्हणता येत नाही. तरीसुद्धा दिग्गजामध्ये आपल्याला नाव घेत असताना आदरणीय राम राजेशजी पवार यांच्या सुविद्य पत्नी पूनमताई यांचा मांजरा महा एस सी सी राखीव झालेला आहे. रामतीर्थ आता ज्याचं नाव बदलून अटकळी ठेवलेलं आहे, त्या मिनलताई खतगावकर ह्या यांचाही मतदारसंघ आता तो राखीव झालेला आहे. बबनराव बारशे जे शिवसेनेचे नेते आहेत त्यांना ओबीसीमधून येळेगावमधून संधी होती आता, पण तिथले ते मतदारसंघ बदलला, तिथे लहान मतदारसंघ आला आहे आणि तीन मतदारसंघाला तिन्ही आता ओपनला सुटले, म्हणजे त्यांना आता सरळ सरळ खुल्या प्रवर्गातून त्यांची लढाई करावं लागणार आहे. श्रावण पाटील भिलोंडेसारखा माणूस अनेक वर्षांपासून ह्या प्रत्यक्षात होता, पण नरसी आधी एस सीसाठी राखीव झालं, आता ओबीसाठी राखीव झालं, त्यामुळे त्यांनाही मतदारसंघात शोध घ्यावा लागेल. संजय बेळगेंची लढाई पूर्वी ओबीसीमध्ये होती, आता त्यांना खुल्या प्रवर्गात यावं लागेल. रामराव नाईक जे जिल्हा परिषदमध्ये सभापती म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, त्यांचा करडखेड मतदारसंघ राखीव झालेला आहे, जिथं त्यांना तिथं फार संधी मिळत नाही. आता ज्या ज्या त्यांना जायचं असेल तर मग तर त्या हनेगावमध्ये खुल्या प्रवर्गात जावं लागेल आणि मग खुल्या प्रवर्गात लढाई करावं लागेल. अशा पद्धतीने वेगवेगळ्या आणि अनेक ठिकाणी संधी उपलब्ध आहे, पण अनेक लोक अडचणीत आलेले आहेत. आता मंगार आणि अमोलकरचं आपण उदाहरण घेऊयात, ज्यांचं जिल्हा परिषदेच्या राजकारणामध्ये बऱ्यापैकी पकड होती, त्या जिल्हा परिषदेचे अध्यक्षही राहिलेले आहेत. त्यांचं माहेर आणि सासर दोन्ही ठिकाणचे मतदारसंघ आता ओबीसी राखीव झाले आहेत आणि त्या एस टी प्रवर्गातून येतात, मग त्यांना खुल्या प्रवर्गात उभा टाकावं लागेल किंवा त्यांना दुसरी संधी उपलब्ध नाहीत. मग एस टीतून उभा टाकायचं असेल तर त्यांना आता राज्य जिल्ह्यामध्ये जे जे काय आता मग विशेषतः किनवट भागामध्ये दोन एस टीसाठी मतदारसंघ राखीव आहे. त्यानंतर पुन्हा भोकरमध्ये एक राखीव मतदारसंघ आहे, भोसी. आता नेमकं ते अर्थात त्यांचा निर्णय त्या जरी घेत असले तर ते त्या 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 पक्षाच्या ज्या त्या नेत्या आहेत किंवा त्या पक्षाचे जे नेते आहेत ते तो निर्णय घेऊ शकतील, अर्थात तो पक्षावर अवलंबून आहे. पण बरेच जण अडचणीत आलेले आहेत हे तर मान्य करावं लागेल, कारण शेवटी त्यांना दैनंदिन जीवनातलं काम करताना जिल्हा परिषदेमध्येच राहून काम केलं पाहिजे अशा मताची ही जी मंडळी आहे त्यांना एक तर मतदारसंघाचा पर्याय शोधावा लागेल किंवा जो पर्याय सापडत नसेल तर मग पाच वर्षे त्यापासून वंचित राहावं लागेल. यापेक्षा त्यांना दुसरा काही करायचा मार्ग दिसत नाही मला.
आत्ताच तुम्ही म्हणलात की जिल्हा परिषद म्हणल्यानंतर मिनी मंत्रालय आहे, तर या मिनी मंत्रालयाच्या निवडणुकीमध्ये कुठला विषय चर्चेचा असेल?
चर्चेचे विषय तर ग्रामीण भागाशी निगडीतच असणार आहेत, शेवटी विकासाचे विषय असणार आहेत. राज्य शासनाकडून येणारा निधी तो कसा वापरला जावा, त्याच्यासाठी सामान्य माणसांपर्यंत कसा उपयोग जावा, विशेषतः सामान्य सम घटक जो आहे म्हणजे ज्याला शेतकरी हा तर खरा तर केंद्रबिंदू आहे. शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या योजना आहेत, महिलांच्या वेगवेगळ्या योजना आहेत, अपंगाच्या वेगवेगळ्या योजना आहेत, शिक्षणाच्या वेगवेगळ्या योजना आहेत. या सगळ्या योजनाचे राबवण्यासाठी जिल्हा परिषद मिनी मंत्रालय अत्यंत महत्त्वाचं असं साधन आहे. त्यामुळे याकडे पाहताना सगळेच दोन ताकदीनं पाहत आहेत.
जिल्ह्याभरातील किनवट, माहूर, देगलूर, बिलोली हे सीमावर्ती जे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघात नेमकं काय चित्र असेल?
अर्थात त्या त्या काळात आता विषय कसा आहे की आता अलीकडल्या काळात विधानसभेची निवडणूक होऊन गेली आणि नाही म्हटलं तरी तिथे महायुतीच्या प्राबल्य दिसून आलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी स्थानिक आमदार असतो ना त्याचा अधिकचं ताकद त्या भागात दिसते. पण आता किनवट माहूरचाच विषय जर आपण काढला तर तिथं एकतर काय अनुसूचित जमातीसाठीच्या जागा जास्तीच्या राखीव आहेत. उरला प्रश्न तुम्ही देगलूरचा विचारला, देगलूरमध्ये तर अशी अडचण झालेली जे दिग्गज नेते पूर्वी काम करत होते त्या दिग्गज नेत्याचे मतदार अनिल पाटील खानापूरकर त्यांचा खानापूर मतदारसंघ राखीव झाला, शहापूर मतदारसंघ राखीव झाला, मिसाळे सरांचा मतदारसंघ राखीव झाला, रामराव नाईकांचा मतदारसंघ राखीव झाला. आता उरले तिथे काय हानेगाव, क हानेगावमध्ये तिथे त्यांना लढाई करावं लागेल, तिथे स्पर्धा करावं लागेल, स्पर्धा छोटी नाही. म्हणजे आता ह्या सगळ्यामध्ये काय झालं की ज्या माणसांनी ताकदीनं देगलूर मतदारसंघात आतापर्यंत काम केलं ते सगळी माणसं आता त्यांच्या वार्डाच्या त्यांच्या वेगवेगळ्या गटाच्या शोधात आहेत आणि गट सापडत नाही. तालुका बदलून येऊन हनुमान उडी मारून कुठेतरी जिंकून येणं हे अलीकडल्या काळात मला असं वाटत नाही. ज्या ज्या स्थानिक भागात जिथले तिथले नेते ताकदीनं उभा टाकले, नवी पिढी कामाला येत आहे. त्यामुळे आता हे सगळं चित्र आता तरी जे दिसतंय ते दुसऱ्या कुठल्या तरी नव्या चेहऱ्यांना संधी देणारा दिसते. अर्थात निवडणुकीनंतरच कळेल येणार कोण आणि जाणार कोण.
सर, शेवटचा प्रश्न, जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद हे महिला ओबीसी साठी राखीव ठेवण्यात आलेलं आहे, तर या पदासाठी कोण कोण दावेदार असेल असं तुम्हाला वाटतं?
आजच्या कंडिशनमध्ये नऊ जागा टाकल्या तर दावेदारी असणं वेगळं आणि त्या पक्षाचं बहुमत येणं वेगळं. विषय कसा असतो, कार्यकर्ता म्हणून निवडून येऊ शकतो आपण, पक्षाचं बहुमत पासष्ट आहे म्हणजे तुम्हाला तेहतीस तर निवडून आणणार त्या पक्षाला. बरं, आता दुसरा एक विषय असा आहे की नऊ मधूनच जिल्हा परिषद अध्यक्ष होतो असा जो काही आपला समज आहे तो थोडासा दूर करणं आवश्यक आहे. एखादी ओबीसी महिला खुल्या प्रवर्गातून निवडून आली आणि तिनं किंवा ओबीसीच्या प्रवर्गातून जरी निवडून आली आणि ती महिला असेल तर तिला अध्यक्ष होता येतं. म्हणून केवळ त्या नऊ पैकीच अध्यक्ष होईल असा जर कोणाचा भ्रामक कल्पना असेल तर ती मला असं वाटतं की ते चुकीची असं म्हणणार नाही, त्यातूनच व्हावं अशी अपेक्षा असू शकते, पण त्या व्यतिरिक्त सुद्धा हे सहज होणं शक्य आहे. त्यामुळे आता अध्यक्षपदाचा चेहरा आजच सांगायचा म्हटलं तर ते इतका स्पष्ट नाही, तो चेहरा हळूहळू पुढे येईल.
Thank you sir, आपण Namaste Nandedला वेळ दिलात आणि आमच्या प्रेक्षक वर्गासाठी इतकी महत्त्वाची माहिती दिली त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद. Namaste Nanded आणि तुमच्या सर्व परिवाराला मनातून शुभेच्छा.
Thank you sir, thank you.
Namaste Nanded, Namaste Nanded, जीवा भावाचं नाव. Namaste Nanded, गर्जे आपले नाव. Namaste Nanded.